सर्वांना मानाचा जय मल्हार. आज आपण या ठिकाणी जी न्यायालयीन लढाईची जी काही टीम होती त्या माध्यमातून न्यायालयामध्ये आपली जी काही याचिका दाखल होती या अनुषंगानं आज माननीय हायकोर्टामध्ये नेमकं काय घडलं या विषयावरची थोडक्यात माहिती देणार आहोत. सविस्तर माहिती आपण नंतर विश्लेषण भागामध्ये देणारच आहोत, परंतु आजच्या ज्या काही दिवसभरातल्या न्यायालयामध्ये घडलेल्या एकूण कामकाजाचा वृत्तांत आपल्यासमोर ठेवण्याचा आज हा छोटासा एक प्रयत्न आहे. आपल्या सर्वांच्या इच्छा होत्या, सर्वांचं स्वप्न होतं की धनगर ST आरक्षणाचा मुद्दा निकाली लावावा आणि त्यासाठी न्यायालयीन लढाईच्या माध्यमातून या माननीय हायकोर्टामध्ये अनेक दिवसापासून आपण बघितलं असेल की लढा सुरू होता. या लढ्याचा सर्व भाग ऐकण्यासाठी अनेक लोकांनी झूमच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपस्थिती दर्शवली होती. सकाळीच 10:30 वाजल्यापासून लोक झूमच्या माध्यमातून ऐकण्यासाठी सज्ज झाले होते. सगळेजण उत्सुक होते की निकाल नेमका काय लागेल. प्रत्यक्ष आपण सर्वांनी पाहिलं असेल की जी काही न्यायालयामध्ये माननीय उच्च न्यायालयात जी काही सुनावणी सुरू झाली ती 11च्या दरम्यान सुरू झाली आणि मग आतापर्यंत ज्या काही याचिका दाखल झाल्या होत्या, इंटरव्हेन याचिका होत्या, म्हणजे अपीलंट आणि रिस्पॉन्डंट्स यांनी ज्या पद्धतीचे दावे प्रतिदावे केले होते, विविध डॉक्युमेंट्स सादर करून आर्ग्युमेंट्स केले होते, या सर्वाचा आधार घेऊन निकालाचं वाचन जे आहे ते सुरू झालं. आणि मग सकाळच्या सत्रामध्ये पूर्णतः जे जे काही दोन्ही बाजू आहेत त्यांनी सादर केलेले डॉक्युमेंट्स असतील, पुरावे असतील, त्याचबरोबर काही लँडमार्क जजमेंट्स जे आहेत ज्याच्यामुळे मध्ये आपण बऱ्याच वेळा सोनवणीचे जजमेंट्स असतील आणि जे त्या ठिकाणी अपिलंट आहेत यांच्या बाजूनं जे काय दावे करण्यात आले होते, निश्चितपणे याच्यामध्ये आपण बघितलं असेल की ज्यांच्या विरोधात ही याचिका दाखल होती ते केंद्र सरकार असेल, राज्य सरकार, राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या ज्या काही संस्था आहेत ज्या ट्राईब्सशी संदर्भातल्या आहेत यांच्या विरोधातला हा दावा होता आणि ही याचिका होती. अपेक्षित होतं की जी काही बसवलिंगप्पा वर्सेस सी मुनिचिन्नप्पा ही जी काही केस आहे या केसच्या माध्यमातून त्याच्यामध्ये काहीतरी पदरात पडेल आणि धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी जी आहे ती व्हायला मदत होईल अशा पद्धतीचं त्या ठिकाणी युक्तिवाद होत आहे. आणि आपली जी काही न्यायालयीन याचिका टीम आहे यांच्या माध्यमातून विविध पुरावे सादर करण्यात आले होते आणि ही केस जी आहे या आधारे स्टँड व्हावी असा या प्रकारचा प्रयत्न होता. आपल्या सर्वांना मी धनगर समाज जागृती चॅनलच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो की धनगर समाज जागृती चॅनल जो आहे तो आपण अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट करा. तर 11च्या दरम्यान सुनावणी झाल्यानंतर या सगळ्या बाबीवरती चर्चा करण्यात आली. सर्व कागदपत्रे जे आहेत ते जे काही पडताळणी झाली होती, माननीय न्यायाधीश GS Patel साहेब असतील, खटाळ साहेब असतील, या सर्वांनी सर्व बाजू दोन्ही बाजूच्या ऐकून घेतल्या होत्या. जवळपास 77-78 सुनावणी ज्या आहेत यावरती पार पडल्या होत्या आणि सर्वजण या ठिकाणी उत्सुक होते की या माध्यमातून आपला जो प्रश्न आहे तो निकाली लागू शकतो, आपल्याला मदत होऊ शकते. तर या दृष्टीनं ह्या सगळ्या जे काही बाजू आहेत या पाहिल्यानंतर प्रत्यक्ष यामध्ये काय काय घडामोडी घडतायत काय नाही या सगळ्या बाजूंची पडताळणी होणं आवश्यक होतं. आणि म्हणून आजचा जो काही विषय होता हा विषय गंभीरतेनं पुढे आला होता. माननीय उच्च न्यायालयामध्ये यावरती सर्व बाबी समोर मांडण्याचा प्रयत्न झाला. सकाळ जे काही जेवणापूर्वीचं सत्र होतं या जेवणापूर्वीच्या सत्रामध्ये सर्व बाजूंचे आर्ग्युमेंट्स जे आहेत यावरती टिप्पणी करत माननीय उच्च न्यायालयाने आपले जे काही म्हणणं आहे ते मांडण्याचा प्रयत्न केला, संदर्भ घेण्यात आले. त्यानंतर खिलाऱ्यांच्या बाजूवरती देखील काही प्रतिक्रिया झाल्या. यानंतर मग दुपारच्या सत्रामध्ये ज्यावेळेस सुरुवात झाली आणि दुपारच्या सत्रानंतर खऱ्या अर्थानं जे काही 2:30 वाजता सुरुवात झाली आणि त्यानंतर मग साधारणपणे एक 4:15च्या दरम्यान अंतिम जो काही विषय आहे माननीय हायकोर्टाने अंतिम त्यावरती काय आपले कमेंट्स असतील, मतं असली मांडली डॉक्युमेंट्सच्या बाबतीमध्ये. आता एक बाब या आजच्या विषयाच्या अनुषंगाने समोर आलेली आहे ज्याच्यावरती आपण एक स्वतंत्र एपिसोड देखील घेणार आहोत की नेमकं काय घडलं, कसं घडलं आणि जे काही ऑर्डर आल्यानंतर आजच्या निकालाचा जो काही त्या ठिकाणी जजमेंट येईल, आदेश येईल, त्यावरती आपण पुन्हा एक विशेष कार्यक्रम विश्लेषण घेणार आहोत. तरी यामध्ये थोडक्यात माहिती आपल्यासमोर मांडण्याचा जो काही प्रयत्न राहील तो आपल्यासमोर मी मांडणार आहे. तर याच्यामध्ये वस्तुस्थिती जी आहे आपल्याला माहिती आहे की माननीय हायकोर्टाने या सर्व जे काही बाजू आहेत त्या ऐकून घेतल्यानंतर जे माध्यमांच्या माध्यमातून आपण ऐकलं असेल बातमी की माननीय हायकोर्टानं धनगर ST आरक्षणाच्या संदर्भातली जी काही महाराणी अहिल्यादेवी प्रबोधन मंचाची याचिका फेटाळली याबद्दलची वृत्त सगळीकडे पब्लिश केलेली आहेत. त्याच्यामध्ये कोर्टाचं म्हणणं होतं की तुमची जी बाजू आहे, तुमचं म्हणणं जे काय आहे ते की धनगर जो विषय आहे त्या विषयाच्या अनुषंगानं आम्हाला निर्णय देण्याचा अधिकार नाही. हा निर्णय जो आहे तो त्यांचं म्हणणं होतं की संसद जे आहे संसदेमध्ये जे काही लोकसभेमध्ये असेल त्या ठिकाणी दुरुस्ती करून धनगर जमातीला कागदपत्राच्या अंदाज ह्या अनुषंगानं आरक्षण जे आहे ते तुम्ही देऊ शकता, परंतु जी काय बसवलिंगप्पा केस आहे तो क्लास MK आहे, याबाबतचं कोर्टाने स्वीकारता दाखवली नाही किंवा ज्या पद्धतीनं आपण या केसमध्ये ऐकल्या, बघितल्या आणि दावे करण्यात आले होते, मूळ मुद्दा जो आहे तो खिलारींच्या बाबतीमध्ये पण त्यांनी प्रकर्षानं तिथं मुद्दा मांडायचा प्रयत्न केला, परंतु वस्तुस्थिती ज्यावेळेस समोर आली की माननीय हायकोर्ट म्हटलं की सर्व कागदपत्र ही धनगर समाजाच्या बाजूचे आहेत, पण कोर्ट हे आरक्षण देऊ शकत नाही आणि ते आपण जे आहे ते संसदेतून घ्या अशा पद्धतीच्या देखील टिप्पणी ज्या आहेत त्या कोर्टाच्या माध्यमांनी, हायकोर्टाच्या माध्यमातून करण्यात आल्या. आता या विषयाचा जो काही सविस्तर माहिती असेल, याचे सगळे सविस्तर मुद्दे असतील, ते आपण या विषयाचे जे काही अभ्यासक आहेत या अभ्यासकांना घेऊन आपण त्याच्यावरती एक चर्चासत्र जे आहे ते निश्चितपणे आयोजित करणार आहोत की जेणेकरून याच्यातले जे काही निकालाचे कंगोरे आहेत सर्व, काय काय प्रकारे कसा निकाल लागला, काय मान्य झाली, कोणी मान्य केली, कोणाच्या बाजूनं मुद्दे जे आहेत हे आलेले आहेत, हे आपण सविस्तर सांगणार आहोत की जेणेकरून समाज बांधवांच्या पर्यंत हा विषय जो आहे तो विस्ताराने पोहोचेल आणि आपल्याला जे आहे ह्या विषयातले बारकावे आपल्याला समजण्यास मदत होईल. आपण लाईव्ह पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे की धनगर समाज जागृती चॅनल अद्यापही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या असंघटितपणामुळे आपलं किती मोठं नुकसान आतापर्यंत झालेलं आहे याचा देखील आपल्याला एक पुरावा बघायला मिळतोय की ज्या पद्धतीनं ताकद या मुद्द्याला लागायला पाहिजे, ज्या पद्धतीनं सरकारने यावरती ऍक्शन घ्यायला पाहिजे, गेले 10 वर्ष झालं हे सरकार असेल, त्याच्या अगोदरचा 6 वर्षाचा कालावधी असेल, जवळपास 16 वर्ष भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल आणि काँग्रेसचं पण नाही म्हटलं तरी एक 55-56 वर्षाचा कालखंड असेल. या सर्व कालखंडामध्ये आपल्या वाट्याला ही केवळ फसवणूक आलेली आहे. आपण नेहमी लढतोय, सगळेजण ताकदीने लढायलाच प्रयत्न करतोय, परंतु जी काही ताकद मोठ्या प्रमाणावरती या महाराष्ट्रामध्ये दिसायला पाहिजे ती आपल्याला होताना दिसत नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपली माध्यमं, आपली समाजाची शक्ती, संघटन हे आता मजबूत करावं लागणार आहे, तरच आपला जो न्याय हक्काचा लढा आहे तो मार्गी लागण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. तर आजच्या एकूण न्यायालयीन लढ्यावरती जास्त भाष्य आता नाही करणार, कारण की आपल्याला त्याच्यावरती एक स्वतंत्र कार्यक्रम घ्यायचा आहे. परंतु आपले समाज बांधव जे आहेत इथे बरेच जण प्रतीक्षा करत होते की नेमकं काय घडलं, त्यावरती आपल्याला माहिती द्यावी, विस्ताराने सांगावं आणि जे काय मुद्दे आहे सामान्य माणसाला देखील कळेल, कारण की न्यायालयीन प्रक्रिया खूप जटिल असते, त्याच्यातले शब्द असतील, त्याचे जजमेंट्स मधले जे काही कमेंट्स असतात या सर्व सामान्य बांधवाला समजत नाहीत किंवा त्याची जी काय भाषा आहे कोर्टाची ती भाषा सामान्य माणसापर्यंत पोहोचत नाही. म्हणून आपला प्रयत्न राहतो की आपल्या समाज बांधवांना धनगर जमातीची जी काही केसच्या बाबतीत सुनावणी आहे त्या सुनावणीचे सर्व बारीक सारीक मुद्दे जे आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवता यावेत, हा एक त्याच्या मागे विषय असतो. आपल्याला माहिती आहे की दोन प्रकारे आपली लढाई सुरू आहे, न्यायालयामध्ये लढाई सुरू होती आणि मैदानामध्ये देखील लढाई सुरू होती. आपल्या बऱ्याच बांधवांचं म्हणणं होतं की विशेषतः म्हसवडला बसलेले जे काही उपोषणकर्ते बांधव होते त्यांचं म्हणणं होतं की दुरुस्तीची शिफारस जी आहे ते तातडीनं पाठवावी, दुरुस्ती करण्यात यावी. तर या एका बाजूला आपली न्यायालयीन लढाईची प्रक्रिया सुरू होती. आजच्या सुनावणी जी काय अंतिम सुनावणी झाली पूर्ण आणि त्याच्यावरती आज जो काही माननीय उच्च न्यायालयाने आपलं भाष्य केलं, त्या ठिकाणी निर्णय दिला. या निर्णयातून एकंदरीत आपल्या समोर संघर्षच आपल्या वाट्याला पुन्हा येतोय की काय असं देखील चिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं सर्व समाज बांधवांनी याच्यातून कुठल्याही प्रकारे खचून न जाता नवीन आपल्याला ताकदीनं कशी लढाई लढता येईल, वेगळ्या पद्धतीनं कशी लढाई लढता येईल हे देखील आपल्याला बघावं लागेल. आता एक आशेचा किरण तेवढा आपल्याकडे उरलेला आहे की जी कमिटी नेमलेली आहे त्या कमिटीच्या आधारे इतर राज्यांमधील जी काही प्रक्रिया फॉलो केली, जसं पश्चिम बंगालमध्ये असेल किंवा अन्य राज्यामध्ये बिहारमध्ये असेल, जी प्रक्रिया फॉलो केली, तेलंगणामध्ये असेल, जिथं जिथं दुरुस्तीची प्रक्रिया फॉलो केली त्या पद्धतीची जी काय आपली समिती नियुक्त केलेली आहे त्या समितीचा स्वयं अहवाल जो आहे हा स्वयं अहवाल शिफारसीचा जावा की ही दुरुस्ती जी अशा पद्धतीने केलेली आहे, अशी प्रोसेस फॉलो केलेली आहे आणि राज्य सरकारने तातडीने दुरुस्तीची शिफारस जी आहे ते केंद्राकडे करणं हे तितकंच गरजेचं वाटतं आणि त्याला काहीतरी आधार घेऊन ही प्रक्रिया फॉलो करणं गरजेचं आहे. तर लाईव्ह पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे की आपल्या जी काय लढाई आहे या लढ्याला थोडंसं आज शेवटच्या टप्प्यामध्ये बघितलं असेल की जाहीर केलेला जो काही निर्णय आहे किंवा ज्या कमेंट्स माननीय उच्च न्यायालयाचे न्यायाधीश जे आहेत पटेल साहेब असतील, खटा साहेब असतील, यांनी ज्या कमेंट्स केलेल्या आहेत की आमच्या अखत्यारीत हा विषय जो आहे तो येत नाही, आम्हाला याच्यामध्ये न्याय देण्याचा अधिकार नाही, त्याच्यामुळे डिसमिसल जे आहे पिटिशन्स, मग त्या सर्व प्रकारच्या पिटिशन्स ज्या एकत्रित चालल्या होत्या त्या डिसमिसल करण्याचा निर्णय घेतल्याचं देखील आपल्याला झूमद्वारे जी काही मीटिंग सुरू होती त्या मीटिंगमध्ये आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. आणि म्हणून बंधूंनो आणि भगिनींनो आपल्याला नम्र विनंती आहे की हा जो काही आजचा निकाल आहे हा आजचा निकाल आपण विस्तृतपणे समजून घेणार आहोत. प्रत्येक कमेंट्स ज्या पद्धतीनं निकालाचं वाचन करणार आहोत त्याची जी काही ऑर्डर आहे ती ऑर्डर घेऊन आपण त्याच्यावरती आपल्यातले विश्लेषक असतील, समाज बांधव असतील, अभ्यासक असतील यांना घेऊन आपण निश्चितपणे ही बाजू जी आहे ती आपल्या समोर सगळी जी आणणार आहोत. परंतु या ठिकाणी लढणारी जी टीम आहे न्यायालयीन लढायची, माननीय मधु शिंदे साहेब, बघेल साहेब, पाटोळे साहेब आणि त्यांच्या सोबतीला जे आपले ईश्वर ठोंबरे, पुरुषोत्तम डाकोळे होते, त्यांनी निकराची लढाई केली, अनेक डॉक्युमेंट्स सादर केली, अनेक डॉक्युमेंटचा अभ्यास केला आणि गेले जवळपास 17 पासून म्हणजे ज्या रीती 7 वर्ष झालं हा लढा ते अविरत यासाठी <clears throat> समाजाच्या न्यायासाठी लढत होते. या लढ्यामध्ये त्यांनी प्रचंड मेहनत घेतली हे देखील आपल्याला नाकारता येत नाही. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी अतिशय संयमानं जे काही घडलेलं आहे आजच्या लढाईमध्ये, आजच्या निकालामध्ये ते सगळ्यांनी संयमाने घेतलं पाहिजे आणि पुन्हा एकदा सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे की असंघटित समाजाचं कुठेही आवाज ऐकला जात नाही, कुणी दखल घेत नाही, हे देखील या माध्यमातून समोर आलेलं आहे. आणि म्हणून समाज जेवढा संघटित करता येईल त्या करण्यासाठी आजच्या युवकांनी असतील, तरुणांनी असतील, महिलांनी असतील, भगिनींनी असतील, सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपल्या असंघटित लढण्यानं, माझे 2 व्हिडिओ देखील त्याच्यावरती आहेत की असंघटित लढण्यामुळं आपण कसे पराभूत झालेलो आहे. दिल्लीतल्या शेतकऱ्याच्या आंदोलनाचा देखील मी आपल्याला संदर्भ दिला होता, महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाचा देखील आपण संदर्भ दिला होता की कशा पद्धतीने ही संघटित होऊन लढल्यामुळे त्यांना त्याचे फायदे भेटत आहेत, कशा पद्धतीने त्या सरकार झुकलं जातं. परंतु महाराष्ट्रामध्ये धनगर समाज जो आहे तो संघटित होऊ न देण्याचं कारण म्हणजे इथले सरकारी व्यवस्था असतील, सरकारमधले घटक असतील, सत्ताधारी असतील, प्रस्थापित असतील, मग ते भाजप असू द्या, काँग्रेस असू द्या, ह्या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने षडयंत्र राबवून धनगर समाजाला विघटित करण्याचं काम हे केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सविस्तर या विषयाची बारकाईने माहिती घ्यायची. तुर्तास आपल्यापर्यंत एवढीच माहिती मी आपल्यासमोर देतोय की ज्या काही याचिकाकर्ते होते, सर्वच प्रकारचे याचिकाकर्ते होते, इंटरव्ह्यू याचिका असतील किंवा ज्या काही अपिलंटच्या याचिका होत्या किंवा रिस्पॉन्डंटच्या याचिका होत्या, त्या ठिकाणी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल यांच्या विरोधात जो काही खटला चालू होता आणि वेगवेगळ्या आदिवासी संघटना असतील त्यांच्या माध्यमातून इंटरव्ह्यू याचिका दाखल केल्या होत्या. तर या सर्वांचं म्हणणं ऐकून माननीय उच्च न्यायालयानं हा एक निर्णय दिलेला आहे की ह्या सर्व याचिका, त्यांचं म्हणणं होतं की ह्या सगळ्या संदर्भ केसेस असतील त्या संदर्भ केसेसचा आधार घेता येत नाही आणि याच्यातून आम्हाला आरक्षण देण्याचे किंवा नाकारण्याचे किंवा काढून घेण्याचे, इन्क्लूड करण्याचे, एक्सक्लूड करण्याचे अशा कुठल्याही प्रकारचे आम्हाला त्या ठिकाणी अधिकार नसल्याबाबत देखील कोर्टाने या ठिकाणी कमेंट केल्या होत्या. आणि शिवाय त्यांनी असं देखील पुढे कमेंट करताना सांगितलं की राज्य सरकार जे आहे ते दुरुस्तीची शिफारस करू शकतं, केंद्राकडे त्या ठिकाणी प्रक्रिया करू शकतं, केंद्रामध्ये असलेलं सरकार जे आहे ते दुरुस्ती त्या ठिकाणी करू शकतं आणि अंमलबजावणी जी आहे दुरुस्ती करून अशा प्रकारची प्रोसेस करू शकतं. आम्हाला उच्च न्यायालयाला यामध्ये कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही, त्यामुळं प्रोसेस पुढच्या जे आहे ते आता सुप्रीम कोर्टामध्ये जाणं हा देखील एक प्रोसेसचा भाग राहू शकतो किंवा पुढे कशा पद्धतीने लढायचं यासाठीचे देखील जे काय पार्ट आहेत या पार्टला देखील आपल्याला आता तयार राहू शकतं. म्हणून लढाई जी असती, कुठल्याही लक्षात घ्या की एखादी आरक्षणाची लढाई असती ही एवढी सोपी नसती, ही अतिशय प्रचंड ताकदीनं लढावं लागते, तन मन धनाने लढावं लागते. आणि याच्यामध्ये आपण आता कुठेतरी जागं झालं पाहिजे. आपल्या विरोधात कशा पद्धतीनं राजकीय षडयंत्र जे आहेत ते रचले जातात, आपल्या वेळ काढूपणा केला जातो, दिशाभूल केली जाते, आपल्या माणसांची साधनं जे आहेत ते संपवण्याचं काम सत्ताधारी प्रस्थापित मंडळी करत असतात. आणि आपल्या विरोधात देखील प्रस्थापित मंडळी काय करतात की आपल्याच आदिवासी बांधवांचा वापर करून आपल्याच विरोधात षडयंत्र रचताना आपल्याला दिसत आहेत. दुर्दैवानं आजचा दिवस हा आपल्यासाठी अतिशय तशा पद्धतीनं बघितला गेला तर धक्कादायक आहे. खरं तर राज्य शासनाने जी भूमिका घेतली याच्यामध्ये नरोवा कुंजरोवाची भूमिका राज्य शासनाने घेतल्याचं दिसून आलं. दोघांनाही त्यांनी शुभेच्छा दिल्या, परंतु ज्या पद्धतीनं प्रोसेस फॉलो करायला पाहिजे ती वेळ काढूपणा हा राज्य सरकारने बऱ्याच वेळा केलेला आहे. योग्य वेळेमध्ये सगळ्या प्रोसेस केल्या असत्या तर धनगर जमातीच्या न्याय हक्काचा लढा जो आहे तो आज अंतिम टप्प्यावरती पोहोचला असता. परंतु सरकारची मानसिकता जी आहे ही मानसिकता आपल्याला प्रस्थापितांची विशेषतः म्हटलं पाहिजे, कारण की राज्यकर्त्यांमध्ये सर्वच पक्षामध्ये ही प्रस्थापित मंडळी जी आहेत ती आपल्या लढ्याला अंतिम स्वरूप येताना देऊन दिसत नाहीत असं देखील आपल्याला दिसून आलेलं आहे. तर लढाई अत्यंत महत्वाच्या टप्प्यावरती आहे आणि अनेक वर्ष आपला जवळपास 70 वर्ष होऊन गेले आपल्यावरती या प्रस्थापित मंडळीनं सत्ताधाऱ्यांनी अन्याय केला आहे, हे वास्तव आहे आणि आज त्याचं प्रतिबिंब देखील आपल्याला दिसून आलेलं आहे. तर बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला आजच्या विषयावरती जे काही समजलेलं आहे ते कमेंट करून या ठिकाणी कळवा. तुम्हाला काय काय आजच्या सुनावणी अंतिम जो काय निकालाचा दिवस होता याच्यामधनं हा काय टप्पा समजला, तुम्हाला काय काय कळलं, काय झालं पाहिजे होतं, कसं झालं, जे काय तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे ते देखील आपल्यापर्यंत पोहोचवा. आणि आपण निश्चितपणे पुढच्या एपिसोडमध्ये एक विशेष एपिसोड याच्यावरती लावणार आहोत की जे नेमकं काय काय घडलं हे तज्ज्ञांकडनं देखील आपण जाणून घेणार आहोत. तर तुर्तास आपण आजच्या या न्यायालयाच्या विषयावरती, निर्णयावरती एवढीच मी टिप्पणी करू इच्छितो. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमामध्ये. हाच विषय घेऊ आपण एक वेगळ्या पद्धतीने मांडायचा, समाज बांधवांना समजून सांगायचा, दोन चार तज्ज्ञ चांगले याच्यातले अभ्यासक घेऊन आपल्यातले हा कार्यक्रम आपण पुढे ठेवूया. तर तुर्तास आजची कार्यक्रमासाठी मी रजा घेतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, धनगर समाज जागृती चॅनल आपण अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. लाईव्ह सेक्शन मधले असतील, होम सेक्शन मधले विविध व्हिडिओ आहेत ते आपण जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा, आपल्या सूचना आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय मल्हार.